मित्रांनो नमस्कार. क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये प्युअर बिटल चार ते सहा महिन्याचे पिल्ला आहेत विक्रीसाठी, पाठी आणि बोकड आहे पहा. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये समोर दिसत असलेले हे सर्व पिल्ल विक्रीसाठी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, पंच फेस सर्व काही टॉपमध्ये. यामध्ये काही पाटी आहेत, काही बोकड आहेत. वय आहे चार पाच सहा महिने, वजन सरासरी वीस ते तीस किलोच्या आसपास. चार पाच सहा महिन्याचे पिल्लं आहेत, सरासरी वजन वीस ते तीस किलोपर्यंत. सर्व पिल्लं महाराष्ट्रात म्हणजेच आपल्या वातावरणात जन्मलेले आहेत मित्रांनो. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेले निरोगी पिल्लं आहेत सर्व. प्रत्येक नगाची क्वालिटीनुसार किंमत होईल आणि दहा प्लस एकचा लॉट घेतल्यास खरेदीपासून विक्रीपर्यंत पूर्ण मदत केली जाईल आपल्याला. आपल्याला पसंत पडेल ती पाट, पसंत पडेल तो बोकड आपण खरेदी करू शकता. टॉप क्वालिटी बिटलमध्ये. पत्ता आहे आगसखांड फाटा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस चोपन्न चौवेचाळीस तेहतीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये आणि क्वांटिटीमध्ये आपल्याला पिल्लं भेटून जातील. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.